मित्रांनो, झी मराठीवरील शिवा ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु आता या मालिकेमध्ये आपल्याला शिवा ही बदलताना दिसणार आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिका विश्वातल्या अशाच अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, शिवा या मालिकेमध्ये आपल्याला नववर्षामध्ये एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये अशूची आई ही शिवाला पुन्हा तिचे जुने कपडे घालायला देते आणि आता शिवा ही आपल्याला पुन्हा शर्ट पॅन्टमध्ये दिसणार आहे. म्हणजेच साडीमध्ये दिसणारी शिवा आता आपल्याला पुन्हा शर्ट पॅन्टमध्ये दिसणार आहे आणि जशी ती पहिले भाईगिरी करायची तसेच ती पुन्हा करताना आपल्याला दिसणार आहे. एकंदरीतच शिवा या मालिकेमध्ये आपल्याला शिवाचा पुन्हा मेकओव्हर होताना दिसणार आहे. आता शिवाचा हा रूप बदललेला पाहून पुन्हा आशू तिच्या प्रेमात पडणार की मालिकेत काही वेगळं ट्विस्ट येणार हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, शिवा या मालिकेने घेतलेल्या या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.